नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 14 फेब्रुवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारत आणि कोणत्या देशाने संयुक्तपणे सॅफ अंडर 19 महिला चॅम्पियनशिप 2024चं विजेतेपद पटकावलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, बी फॉर बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी भारत आणि बांगलादेश या दोन देशांनी संयुक्तपणे या ठिकाणी सॅफ अंडर 19 महिला चॅम्पियनशिप 2024चं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. तसेच या ठिकाणी मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, आज काय आहे, 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन दिवस आहे. मी सुरुवातीला सांगतो, सगळ्यांच्या हातातले जे काही गुलाबाचे फुलं आहेत ते गुलाबाचे फुलं खाली ठेवा, मुलगा असो किंवा मुलगी असो, वही आणि पेन हातात घ्या आणि या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, फिनलँड देशाच्या राष्ट्रपती पदाची निवडणूक कोणी जिंकलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अलेक्झांडर स्टब असं त्यांचं नाव आहे. ते ऑलरेडी माजी पंतप्रधान होते. त्यांनी या ठिकाणी राष्ट्रपती पदाची निवडणूक जिंकलेली आहे. कुठली? तर फिनलँड देशाची. ठीक आहे, आता एक्स्ट्रा 2-4 पॉईंट लिहून घ्या. जसं की तुम्हाला माहीत आहे, नाटो नावाचे एक ऑर्गनायझेशन आहे, त्याच्यामध्ये एप्रिल 2023 मध्ये फिनलँड नाटोचा 31व्या क्रमांकाचा सदस्य देश बनलेला आहे. त्याच्यामुळे सेपरेट हा एक प्रश्न या ठिकाणी तयार होतो की नाटोचा 31व्या क्रमांकाचा सदस्य देश कोणता आहे? तर तेव्हा उत्तर लिहायचं फिनलँड. आणि याच फिनलँड देशाचे नवीन राष्ट्रपती या ठिकाणी बनलेले आहेत अलेक्झांडर स्टब असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, अजून 2-3 पॉईंट लिहून घ्या. फिनलँड हे स्वीडन, नॉर्वे आणि रशियाच्या सीमेला लागून असलेले उत्तर युरोपीय राष्ट्र आहे. ठीक आहे, ज्या ठिकाणी पंतप्रधान आहेत पेट्टेरी ओर्पो, राजधानी आहे हेलसिंकी आणि चलन वापरलं जातं युरो. ठीक आहे, या ठिकाणी पंतप्रधान आहेत पेट्टेरी ओर्पो आणि राष्ट्रपती बनलेले आहेत म्हणजेच प्रेसिडेंट बनलेले आहेत अलेक्झांडर स्टब. ठीक आहे, पहिलाच प्रश्न कशाबद्दल आहे? महत्त्वाचे निवडणूक किंवा महत्त्वाची निवडणूक जिंकलेल्या अध्यक्षांबद्दल. तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन अध्यक्ष झालेले आहेत किंवा बनलेले आहेत 2023-24 मध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की युक्रेनचे नवीन अध्यक्ष बनले आहेत वोलोडिमिर झेलेन्स्की, फ्रान्सचे आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, बांगलादेशचे आहेत मोहम्मद अब्दुल हमीद, श्रीलंकेचे आहेत रानिल विक्रमसिंघे, जर्मनीचे आहेत फ्रँक वॉल्टर स्टीनमायर, फिनलँडचे आहेत अलेक्झांडर स्टब, त्याच्यानंतर मालदीवचे आहेत मोहम्मद मुइज्जू, इक्वेडोरचे आहेत डॅनियल नोबोआ, अर्जेंटिनाचे आहेत जेवियर मायली, इजिप्तचे आहेत अब्देल फताह अल सिसी आणि कॉंगोचे आहेत फेलिक्स शिशेकेडी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, 18 फेब्रुवारी ते 9 मार्च दरम्यान भारतामध्ये मिस वर्ल्डची कोणती आवृत्ती होणार आहे, म्हणजेच कितवी आवृत्ती होणार आहे, कितवं एडिशन असणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 71व्या क्रमांकाचं एडिशन आहे, 71व्या क्रमांकाची आवृत्ती आहे. कशाची? मिस वर्ल्डची. कोठे होत आहे? भारतामध्ये. 2 एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. भारताने 1996मध्ये शेवटचे आंतरराष्ट्रीय स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं आणि लेटेस्ट पाहिलं तर मानुषी छिल्लर यांनी किंवा ही स्पर्धा जिंकणारी सर्वात अलीकडील भारतीय आहे, ज्यांनी 2017मध्ये मुकुट जिंकलेला आहे. या गोष्टी तुम्हाला बिलकुल विसरायच्या नाहीयेत. आता या ठिकाणी प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाचे जे काही स्पर्धा होत असतात, ब्युटी स्पर्धा होत असतात, मग अशाच वेगवेगळ्या ज्या काही ब्युटी स्पर्धा होत असतात वेगवेगळ्या देशाच्या अंतर्गत किंवा वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या वर्षी कोणी जिंकल्या याच्यावरती एकदा नजर टाकूया. अत्यंत महत्त्वाची स्लाइड आहे. जसं की Miss India 2023 Nandini Gupta, Miss World 2022 Karolina Bielawska, Mrs World 2022 Sargam Kaushal, Miss Earth India 2022 Vanshika Parmar, Miss India USA 2022 Arya Walvekar, Miss Diva Universe 2022 Divita Rai, Miss International India 2023 Praveena Anjana, Miss Earth India 2023 Priyan Senan, Miss Universe 2023 Sheynnis Palacios, Miss India USA 2023 Rijul Maini, Mrs India 1 2023 Rupika Grove. या सर्व प्रकारचे या ठिकाणी विजेते आहेत वेगवेगळ्या या ठिकाणी वर्षाखालील. या गोष्टी समजल्या? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, स्टार मार्क करून ठेवा, विचारला जाऊ शकतो. ICC under 19 पुरुष क्रिकेट विश्वचषक 2024 कोणी जिंकलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऑस्ट्रेलिया या देशाने जिंकलेला आहे. या ठिकाणी शेवटच्या फायनल मॅचमध्ये भारताला या ठिकाणी पराभव केलेला आहे किंवा भारताचा या ठिकाणी पराभव केलेला आहे कोणी? ऑस्ट्रेलियाने. ठीक आहे, काही हरकत नाही, खेळामध्ये हारजीत होत असतात. या ठिकाणी ऑस्ट्रेलियाने अंडर 19 पुरुष क्रिकेट विश्वचषक 2024ची जी काही आवृत्ती आहे ती जिंकलेली आहे. तर लगेच आपण काय करूया, ही जी काही under 19 men's cricket world cup आहे याची सुरुवात कधी झाली, सुरुवातीच्या आवृत्त्या कोणी जिंकल्या आणि लेटेस्टच्या कुठे झाल्या आणि कोणी जिंकल्या याच्यावरती चर्चा करूया. जसं की पहिली आवृत्ती झाली 1988 मध्ये ऑस्ट्रेलिया या ठिकाणी, ती जिंकली ऑस्ट्रेलियाने. त्याच्यानंतरची आवृत्ती झाली 1998 मध्ये साऊथ आफ्रिका या ठिकाणी, ती जिंकली इंग्लंडने. त्याच्यानंतर लेटेस्ट पाहिलं 2020ची आयोजित करण्यात आली साऊथ आफ्रिकेमध्ये, ती जिंकली बांगलादेशने. 2022ची आयोजित करण्यात आली वेस्ट इंडिजमध्ये, ती जिंकली आपल्या प्यारा भारताने. 2024मध्ये आयोजित करण्यात आली साऊथ आफ्रिकेमध्ये, ती जिंकली ऑस्ट्रेलियाने. आणि अपकमिंग 2026ची कोठे आहे तर झिम्बाब्वे आणि नामिबिया या दोन देशाच्या अंतर्गत आयोजित करण्यात आलेले आहे. जर तुम्हाला असं विचारलं सध्याचं वर्तमानमधील चॅम्पियन कोण आहे तर ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाचे हे चौथं टायटल आहे. आणि सगळ्यात यशस्वी देश कोणता आहे तर आपला भारत देश आहे. 5 टायटल भारताने जिंकलेले आहेत. 5 टायटल कधी कधी तर 2000 साली, 2008ला, 2012ला, 2018ला आणि 2022ला.
एक एक गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. अलीकडेच KPP Nambiar पुरस्कार या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एस सोमनाथ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जसे की तुम्हाला माहित आहे इस्रोचे हे कोण आहेत? अध्यक्ष आहेत. मग मला लगेच कमेंट करून सांगा, इस्रोची या ठिकाणी 2-3 गोष्टी मी तुम्हाला विचारतो. इस्रोची या ठिकाणी स्थापना केव्हा झाली, इस्रोचं फुल फॉर्म काय आहे, इस्रोचं मुख्यालय कुठे आहे आणि अध्यक्ष तर मी तुम्हाला आत्ता सांगितलं एस सोमनाथ. ठीक आहे, आता 2 पॉईंट एक्स्ट्रा लिहून घ्या. मानवतेसाठी तंत्रज्ञान प्रगत करण्याच्या दृष्टिकोनामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल राज्यातील व्यक्ती किंवा गटांना हा या ठिकाणी पर्टिक्युलर पुरस्कार दिला जातो. KPP Nambiar हे भारतीय उद्योगपती आणि टेक्नोक्रॅट होते, जे औद्योगिक विकास आणि इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञान क्षेत्रातील त्यांच्या कार्यासाठी ओळखले जात असतात. तर अशा प्रकारे एस सोमनाथ यांनी किंवा यांना या ठिकाणी KPP Nambiar पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. 2024 L&T Mumbai open ही मैदानी हार्ड कोर्टवरती खेळली जाणारी व्यावसायिक स्पर्धा आहे, महिला टेनिस स्पर्धा आहे ही किंवा या स्पर्धेची कितवी आवृत्ती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चौथ्या क्रमांकाची आवृत्ती होती आणि 2018 मध्ये पहिल्या क्रमांकाची आवृत्ती आयोजित करण्यात आलेली होती. मुंबई ओपन असं या व्यावसायिक महिला टेनिस स्पर्धेचं नाव आहे. ठीक आहे, आता 2 पॉईंट लिहूया याच्यातील महत्त्वाचे आहे. याच्यामध्ये 2 स्पर्धा झाल्या, महिला एकेरी आणि महिला दुहेरी. महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलं या ठिकाणी लाटवियाच्या दर्जा सेमेनिनिस्टाजा या महिला खेळाडूने आणि महिला दुहेरीचं या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे डालीला जाकुपोविक आणि सबरीना सांतामारिया या 2 महिला खेळाडूंनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. गोष्टी समजतात? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. तमांग समाजाकडून सोनम लोसार नावाचा एक या ठिकाणी सण आहे, महोत्सव आहे, कोणत्या देशामध्ये साजरा केला जात असतो? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नेपाळ या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी तमांग कम्युनिटीकडून सोनम लोसार नावाचा एक उत्सव महोत्सव साजरा केला जात असतो. लगेच आपण जाता जाता नेपाळबद्दल रिव्हिजन टाकूया. अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत पुष्पकमल दहल, मुख्य न्यायाधीश आहेत बिशंबर प्रसाद श्रेष्ठ, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. टिंबटिंब यांची चेन्नई सुपर किंगचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कटरीना कैफ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर CSKचे या ठिकाणी नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून कटरीना कैफ यांची या ठिकाणी काय करण्यात आली आहे, नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा.
फेब्रुवारीमध्ये ब्रह्मपुत्रा नदीकाठी पूर आणि वेगवेगळ्या नैसर्गिक धोक्याचा सामना करण्यासाठी ADBने किती रकमेच्या कर्जावरती स्वाक्षरी केलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 200 मिलियन USD dollar एवढ्या रकमेच्या कर्जावरती स्वाक्षरी केलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. यामुळे राहण्याच्या जागा सुरक्षित होतील, उपजीविकेला आधार मिळेल आणि रोजगाराच्या संधी निर्माण होतील. या सर्व उद्देशाने या ठिकाणी या कर्जावरती स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. ब्रह्मपुत्रा नदीकाठी होणारे जे काही पूर आहेत किंवा नैसर्गिक आपत्ती आहे, या सर्व धोक्यांचा सामना करण्यासाठी हा या ठिकाणी कर्ज घेण्यात आलेला आहे किंवा याच्यावरती स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. 200 मिलियन डॉलर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणी स्वाक्षरी केली आहे? ADBने. ADB बद्दल सांगायचं म्हटलं तर फुल फॉर्म आहे एशियन डेव्हलपमेंट बँक, आशियाई विकास बँक असं मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची स्थापना 19 डिसेंबर 1966ला झाली. अध्यक्ष आहेत मात्सुगु असकावा, मुख्यालय आहे मांडलुआंग फिलिपिन्स या ठिकाणी आणि सदस्यत्व आहे 68 देशांकडे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. उपाध्यक्ष जगदीप धनखर यांनी नवी दिल्ली या ठिकाणी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषदेचे उद्घाटन केलेले आहे. तर ही जी काही शिखर परिषद होती ती कोणाद्वारे आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. The Energy and Resources Institute यांच्याद्वारे या ठिकाणी ही शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती. ज्या शिखर परिषदेचं नाव काय? जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद, ज्याचं उद्घाटन या ठिकाणी व्हाईस प्रेसिडेंट म्हणजेच उपाध्यक्ष जगदीप धनखर यांच्या हस्ते करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. पेटीएम, जसे की तुम्हाला माहित आहे मागील 2-4 दिवसापासून या ठिकाणी निगेटिव्हमध्ये क्लोज होत होते हे जे काही लिस्टेड झालेले कंपन्या आहेत. तर 10व्या नंबरचा प्रश्न काय आहे? पेटीएम ई कॉमर्स प्रायव्हेट लिमिटेडचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेलं आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पाय प्लॅटफॉर्म प्रायव्हेट लिमिटेड असं या ठिकाणी नवीन काय करण्यात आलं आहे? नामकरण करण्यात आलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या. डिजिटल कॉमर्ससाठी ओपन नेटवर्कवरील बिटसीला हे विक्रेता प्लॅटफॉर्म विकत घेतलेलं आहे, म्हणजेच पेटीएमने बिटसीला या ठिकाणी ॲक्वायर केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. अमित पंघल आणि सचिन सिवाच यांनी बल्गेरियातील स्ट्रँजा मेमोरियल स्पर्धेमध्ये कोणते पदक पटकावलेले आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गोल्ड मेडल म्हणजे सुवर्ण पदक या ठिकाणी पटकावलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. वनडेमध्ये द्विशतक झळकावणारा पहिला श्रीलंकेचा खेळाडू कोण बनलेला आहे? तर 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पाठुम निसंका असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पाठुम निसंका असं त्यांचं नाव आहे. वनडेमध्ये द्विशतक झळकावणारा पहिला श्रीलंकेचा खेळाडू या ठिकाणी ठरलेला आहे. ठीक आहे, सर्व गोष्टी समजल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अलीकडेच चर्चेमध्ये असलेली कार टी सेल थेरपी कशाशी संबंधित आहे? मधुमेह, कर्करोग, एड्स की कावीळ? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की 1 फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?